भाऊसाहेब, उद्यापासून म्हसा यात्रेला सुरुवात होत आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने कोणकोणत्या सोयीसुविधा उपलब्ध तुम्ही करून दिलेल्या आहेत?
सर्वप्रथम म्हसा यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे मी म्हसा ग्रामपंचायतीचा ग्रामपंचायत अधिकारी या नात्याने सर्वांचे मी स्वागत करतो. आमच्या म्हसा ग्रामपंचायतीने भक्तांना सुविधा अनेक प्रकारच्या सुविधा पुरवलेल्या आहेत. त्यात महत्त्वाचे म्हणजे शुद्ध पाणी पुरवठा, त्याच्यानंतर T C L, Medichlor, dust powder याचा साठा आम्ही केलेला आहे. तसेच दहा शौचालय आम्ही रेडीमेड शौचालय आम्ही भक्तांसाठी भक्तांच्या सुविधासाठी ठेवलेले आहेत. एवढंच नव्हे तर एवढंच नव्हे तर मोठ्या प्रमाणात आम्ही भक्तांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून वेगवेगळ्या ज्या सुविधा आहेत त्या थेट पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता देखील ग्रामपंचायतीने घेतलेली आहे. धूर फवारणी, हवे औषध फवारणी तसेच मेडिक्लोर वाटप केलेलं आहे. तसेच साफसफाईसाठी पंचवीस मजूर आम्ही नेमलेले आहेत. घंटागाडीमध्ये कचरा जमा करून ते त्याची विल्हेवाट योग्य रीतीने करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. ग्रामपंचायतीसमोर एक मांडव, पोलीस स्टेशनला मांडव, तसेच गुरांच्या बाजारामध्ये मांडव आम्ही केलेले आहेत. तसेच जवळजवळ पाच पान पा पानपोईची उपलब्धता आम्ही केलेली आहे. अशा प्रकारे अनेक योजना भक्तांसाठी आम्ही राबवलेल्या आहेत. तसेच ग्रामपंचायतीने सोळा सी सी कॅमेरे हे लावलेले आहेत. कुठल्याही प्रकारची चोरी होऊ नये किंवा कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आम्ही या सी सी कॅमेरे सी सी टी व्हीचा उपयोग केलेला आहे. तसेच आम्हाला सगळ्या प्रशासनाच्या लोकांनी, पत्रकार बंधूंनी खूप सहकार्य केलेले आहे. त्यामुळे मी पत्रकार बंधूंचे आणि सर्वच शासकीय अधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. खामलिंगेश्वर देवस्थान म्हसा यात्रा तेरा जानेवारीपासून सुरू होत आहे. म्हसा यात्रेत आलेल्या सर्व भाविक भक्तांचे ग्रामपंचायतच्या वतीने मी सर्वप्रथम सहर्ष स्वागत करत आहे. सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेबांच्या मार्गदर्शनातून यात्रेपूर्वी आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या यात्रेबाबत साहेबांकडून सूचना देण्यात आल्या. यावर्षी यात्रेत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांची कोणत्याही प्रकारची गै गैरसोय होऊ नये या या याची काळजी म्हसा ग्रामपंचायतीने घेतलेली आहे.
पासून म्हसा यात्रा चालू होते, अ, किती पोलीस संख्या आणि अ, पोलिसांचं काय नियोजन आहे?
आपली परंपराप्रमाणे आणि सालाबादप्रमाणे.
दोन हजार पंचवीस साली ही म्हसा यात्रा संपन्न होत आहे. साधारण म्हसा यात्रा तेरा तारखेला चालवून सत्तावीस तारखेला संपण्याबाबतचे प्रशासनाचे आदेश आहेत. त्याप्रमाणे ही यात्रा उद्यापासून चालू होणार आहे. तर सदर यात्रेच्या संदर्भाने आमदार साहेब, तहसीलदार साहेब आणि सर्व संबंधित प्रशासनाने त्याची मिटिंग वगैरे घेऊन सर्व नियोजन सुस्थित केलेलं आहे. आणि उद्यापासून होणाऱ्या यात्रेला साधारण पोलीस विभागामार्फत साधारण पंचवीस ते तीस अधिकारी आणि साडेतीनशे ते चारशे कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त इथे लावण्यात आलेला आहे. बंदोबस्त अतिशय योग्य पद्धतीने लावण्यात आलेला आहे आणि आता आता आपण लगेच ते बंदोबस्त पूर्ण यात्रेमध्ये लावण्यात सुद्धा आलेला आहे. तर यात्रेकरूंना आणि भाविकांना एक विनंती राहील की त्यांनी यात्रेला येताना आपले सर्व जे दागदागिने आहेत ते शक्यतो प्रदर्शन होईल अशा पद्धतीने ठेवू नयेत. पैसे आपण खिशामध्ये ठेवणार आहात तर त्याची योग्य पद्धतीने पैशाची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. लहान मुले हरवण्याची शक्यता असते, त्याबाबत काळजी घेतली पाहिजे. पोलीस विभागामार्फत नियंत्रण कक्ष ठेवण्यात आलेला आहे. तर ते एखादा कोणाचं काही वस्तू हरवली किंवा मुलं लहान मुलं हरवली तर ते नियंत्रण कक्षाला जर आपण माहिती दिली तर त्याचे तात्काळ आम्हाला त्याचे शोधण्यासाठी किंवा पुढील कार्यवाही करण्यासाठी पोलीस दक्ष राहणार आहेत. संपूर्ण यात्रेमध्ये टावर आपण लावलेले आहेत, त्या टावरमध्ये आपल्याला पोलीस दिसतील. काही आपल्याला अडचण आली तर पोलिसांशी संपर्क करून तुम्हाला ते समजा तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी सर्व पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत. तर हा हा जो पंधरा दिवसाचा आपला यात्रा उत्सव आहे हा सर्व भाविकांना अतिशय आनंददायी जावो आणि पोलीस विभागामार्फत त्यांच्या सर्व सोयी सुविधा आणि त्यांच्या अडचणी सोडवल्या जातील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि या यात्रेला सर्व भाविकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ते नाही काही चालू आहे आमच्या बरोबर चला.
हा हा घेऊन ठेवा, घेऊन ठेवा.
दादाच्या इथं पाठवतो.
दुकानाचं नाव घेऊन घे.